जगण्याचा साधा मंत्र तुकोबारायांनी सांगितला, अहंकार गेला तुका म्हणे देव झाला, आणि अहंकार आला तुका म्हणे वाया गेला. अहंकार आला का समजायचं आपली गाडी रुळाला लागली, आणि अहंकार गेला की आपण समजावं हा आता आपण देव झालो. रंग म्हटलं का वेगवेगळे रंग तुमच्या माझ्या समोर येतात, लाल, हिरवा, निळा, पिवळा, अगदी वेगवेगळे. सण समारंभांमध्ये अगदी उत्सवांमध्ये गुलाल म्हटलं का एकाच रंगाचा रंग, एकाच रंगाचा गुलाल तुमच्या माझ्या समोर यायचा. हल्ली परिस्थिती इतकी बदलली आहे की सगळ्या जाती धर्मांच्या महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करताना वेगवेगळ्या रंगांचे गुलाल आता तुमच्या माझ्या समोर येतात. हे रंग इतके गर्द होत चाललेत, इतके गर्द होत चाललेत. अशा परिस्थितीमध्ये सोयराबाई महाराज शेकडो वर्षांपूर्वी सांगतात अवघा रंग एक झाला. ही भूमिका जनसामान्यांपर्यंत पोहोचवायची असेल तर त्याच्यासाठी वारकरी, वारकरी संप्रदाय, संतांची परंपरा आणि त्यांनी सांगितलेले विचार येणाऱ्या पिढ्यांपर्यंत पोहोचवणं ही काळाची गरज आहे. तो निरोप घेऊन मी आज तुमच्या समोर उभा आहे. काय परिस्थिती आहे! आणि शेकडो वर्षांपूर्वी आपलं दुःख व्यक्त करत असताना याच सोयराबाई महाराजांचे पती सांगतात, उंबरठ्यासी कैसे येशू आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही दीन. स्वतःची भावना व्यक्त करताना ते हळहळतात, व्याकुळतात आणि ती भावना अशी व्यक्त करतात की अरे आम्हाला तुझ्या उंबरठ्याजवळ यायचा सुद्धा अधिकार नाही. काय भावना आहे! आणि हे दुःख व्यक्त करताना चोखोबा महाराज हे सुद्धा सांगतात, आम्ही आमच्या भक्तीच्या जोरावरती आम्ही आमचा असा अधिकार प्राप्त करू की अरे अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. पांडुरंगा तुला आमच्या दारात येऊन नाचावं लागेल. आणि हे दुःख ज्या चोखोबा महाराजांनी व्यक्त केलं, त्या चोखोबा महाराजांची पत्नी असणाऱ्या सोयराबाई महाराज त्या सांगतात, मी तू पण गेले वाया, पाहता पंढरीच्या राया. काय सांगू देवा, तुला पाहिलं आणि मी मी उरलो नाही, तू तू उरला नाही. खरं हा सगळा रंग कधी एक होईल माहित आहे? त्याच्यासाठी मी तू पण वाया जायला हवं. मी मी उरायला नको, तू तू उरायला नको. हा भेदाभेद जेव्हा नष्ट होईल तेव्हा आम्हाला सगळा रंग एक झाल्यासारखा वाटेल. आणि म्हणून जगण्याचा साधा मंत्र तुकोबारायांनी सांगितला, अहंकार गेला तुका म्हणे देव झाला, आणि अहंकार आला तुका म्हणे वाया गेला. अहंकार आला का समजायचं आपली गाडी रुळाला लागली, आणि अहंकार गेला की आपण समजावं हा आता आपण देव झालो. किती साधं सांगितलं तुकोबारायांनी. तुम्ही सगळ्या संतांच्या परंपरेकडे बघा, सगळ्यांनी मोबाईल बिबाईल ठेवून द्या, मोबाईलकडे बघू नका. ते मोबाईलचं इतकं अवघड झालंय माहितीये का.
माणसं कमालीची अस्वस्थ आहेत. एक तास सुद्धा आपण मोबाईल शिवाय बसू शकत नाही. म्हणजे पूर्वी जर पाहुणे घरी आले आणि आई जर चहा घेऊन गेली तर पाहुणा किमान बोलायचा हो, पाऊस आहे का, पाणी आहे का, पीक आहे का, गणेश कितवीला आहे, कावेरी कितवीला आहे, तुला मार्क बिर्क किती पडले. पाहुण्याला किमान बोलायला वेळ होता. आता मी बघतोय घरात पाहुणा आला आणि आई चहा घेऊन गेली, पाहुणा असलं काहीच विचारत नाही हो, पाऊस आहे का आणि पाणी आहे का. ते आल्याबरोबर विचारताय तुमच्याकडं छोट्या पिनचा चार्जर आहे का. ते अस्वस्थ आहे. आणि त्याच्या अस्वस्थतेचं कारण काय माहितीये? त्याच्या मोबाईलची बॅटरी लो आहे. माणसं बोलत नाहीत, कमालीची व्यस्त आहेत. या कार्यक्रमातून उठून लगेच त्या कार्यक्रमात जायचं असतंय, तो कार्यक्रम करून लगेच त्या कार्यक्रमाला हजेरी लावायची असते. अस्वस्थ असणाऱ्या सगळ्यांना माझं सांगणं आहे, आपण दिवसभरात पन्नास कार्यक्रमांना हजेरी लावतो, पण साहेब आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात एक कार्यक्रम असा येणार आहे की आपल्याच कार्यक्रमात आपण उपस्थित नसणार आहोत. कार्यक्रम आपला असेल पण त्यात आपली उपस्थिती नसणार आहे. म्हणून ही अस्वस्थता संपवा. एकदा अवस्थेला आपण गेलो की मग व्यवस्था आपोआप होऊन जाते. वारीमध्ये आता मी आणि माझी पत्नी हडपसर पासून सासवडला गेलो, जाताना एक बाबा भेटले. म्हणलं बाबा काय पाय बी दुखतायत काय? हा थोडेफार दुखतेत पण चालतंय म्हटले. म्हटलं काय मिळतं वारीत आणि कशाला येता? म्हणलं काहीच मिळत नाही. म्हणलं वारीत काहीच मिळत नाही मग येता कशाला? अरे म्हणले काहीच मिळत नाही पण काही कमी पण पडत नाही म्हणले. आणि म्हटलं ही सगळी व्यवस्था होते का? व्यवस्थेकडे बघतो कोण म्हटले. माणूस अवस्थेला प्राप्त झाला की व्यवस्था आपोआप होऊन जाते. आणि म्हणून त्या अवस्थेला आपल्याला जर यायचं असेल तर कधीतरी स्वतःच्या अंतर्मनात डोकावून बघावं लागेल. त्या अंतर्मनात डोकावणं झालं ना मग अवघा रंग एक होऊन जातो. पण आपण अंतर्मनात डोकवायला तयार नाही होत, आपण बाह्य जगात हरून गेलेलो आहोत. आणि याचं कारण आहे की अंतर्मनात डोकवायला आपण घाबरतो. खरं तर रेल्वे स्टेशनवरून एक प्रवासी खाली उतरला त्या रेल्वेतनं आणि रेल्वे स्टेशनला आल्याबरोबर टीसीनं त्याला पकडलं आणि विचारलं तिकीट. त्यानं पॅन्टचा उजवा खिसा बघितला, डावा खिसा बघितला, मागचे दोन्ही खिसे बघितले, पॅन्टचे चारही खिसे दहा वेळा उलटे पालटे करून बघितले, पण तिकीट सापडलं नाही. शेजारी असलेला माणूस म्हटला, अहो तुम्ही पॅन्टचे खिसे चेक केले, जरा शर्टचा बघा की. तो म्हटला मला माहीत आहे शर्टचा राहिलाय, पण त्यात नाही सापडलं, मग मग संपलंच की सगळं म्हटलं. माणूस घाबरतो अंतर्मनात डोकवायला. त्याला वाटतं नाही इथं तर तिथं, नाही तिथं तर इथे आनंद मिळेल.
परमात्मा पांडुरंगाला शोधायला निघालोय, आळंदीत नाही, देहूत नाही, पंढरपुरात, कुठंतरी मिळेल. पण हा आत एकदा डोकावून बघितलं आणि तिथं नाही सापडलं, मग मग संपलंच की. आणि म्हणून माणूस अंतर्मनात डोकवायला घाबरतो. माणसानं त्याच्या सुखाच्या दुःखाच्या संकल्पना स्वतःच्या स्वतःभोवती तयार करून ठेवल्यात आणि त्याच्या पलीकडे जायला तो तयार नाहीये. मला वाटतं त्याच्या पलीकडे जाऊन डोळे विस्फारून या जगाकडे बघता यायला हवं आणि तितक्याच आतुरतेनं, तितक्याच तत्परतेनं स्वतःच्या अंतर्मनात सुद्धा डोकून बघता यायला हवं. आमच्याकडे एक जण आहे साहेब, त्याला सात नंबरचा शूज येतो पायाला, पण ते कधीच सात नंबरचा शूज विकत घेत नाही. ते दुकानदाराकडे जाते आणि म्हणते सहा नंबरचा शूज दे. सहा नंबरचा शूज घेते, त्यात पाय बसत पण नाही, बळच त्याच्यामध्ये पाय टाकताय. दिवसभर तो शूज पायाला चावत असतो आणि दिवसभर त्याचं लक्ष फक्त शूजकडे असतंय. मी त्याला विचारलं, शूज पायात येत नाही, दिवसभर चावत राहतो, मग का सहा नंबरचा शूज घेतो? तो म्हटला त्याचे फायदे आहेत. म्हटलं काय फायदा आहे? दिवसभर तो शूज पायाला चावतो आणि मग दुसरं कुठंच लक्ष लागत नाही, आपलं सगळं लक्ष फक्त त्या शूजकडे असतंय, त्या पायाकडे असतंय. जगातली इतर दुःख दुःखच वाटत नाही, एकमेव दुःख असतंय पायाला चावणारा शूज. बसमध्ये बसलं, जागा मिळाली नाही तरी काय वाटत नाही, ऑफिसला गेलं साहेब रागवले तरी काही वाटत नाही, कारण आपलं लक्ष असतंय शूजकडे. दिवसभर त्या दुःखात मी अडकून असतो. आणि म्हटलं मग सुख कधी? म्हटलं सुख घरी गेल्यानंतर संध्याकाळी जेव्हा शूज पायातनं काढतो, असं वाटतंय सगळ्या जगाचं सुख आपल्या वाट्याला आलं. आपल्या सुखाच्या दुःखाच्या संकल्पना इतक्या पानसट आणि पाचगळ करून टाकल्यात. अरे दुःख काय आणि सुख काय, आनंद काय, हे सगळं जर बघायचं असेल तर थोडंसं संत साहित्याकडे बघावं. चिडलेले, रागवलेले, ज्ञानोबाराय एकदाच चिडले, एकदाच रागवले, ताटी लावून बसले आणि ताटी लावून बसणाऱ्या ज्ञानोबारायांना हाक मारली मुक्ताईनं, चिंता क्रोध मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. मुक्ताईनं हाक मारली आणि ज्ञानेश्वरी सारखा महान ग्रंथ तुमच्या माझ्या समोर आला. एवढ्या अनाथ यातना, कितीतरी यातना, दुःख, कितीतरी संकट सहन केली, पण ज्ञानोबाराय त्या संकटाचा, त्या दुःखांचा साधा उश्वास सुद्धा ज्ञानेश्वरीमध्ये व्यक्त करत नाहीत. किती दुःख. इंद्रायणीमध्ये आंघोळीला गेले, लोकांनी आंघोळ करू दिली नाही, दगड धोंडे घेऊन लोक मागे लागले. कुठे भिक्षा मागायला गेले तर ज्ञानोबारायांना लोकांनी भिक्षा दिली नाही. मांडे भाजायला खापर मागितलं तर लोकांनी खापर दिलं नाही.
आणि एवढं सगळं दुःख सहन करून सुद्धा ज्ञानोबाराय कुठे ते दुःख आपल्या साहित्यामध्ये, ज्ञानेश्वरीमध्ये कुठे व्यक्त करताना दिसतात? कुठे कुठे नाही. अरे मागायची वेळ आली भगवंताकडं आणि ज्ञानोबाराय म्हटले जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात. काय मनाचा मोठेपणा आहे हो. संतांच्या ठिकाणी जो मनाचा मोठेपणा आहे ना, त्यातला किंचितचा जरी मनाचा मोठेपणा आपल्या ठाई आला तर आपल्या सगळ्यांचं जगणं सुंदर होऊन जाईल. पण दुर्दैवानं तो मोठेपणा आमच्या ठाई येत नाही. आमच्याकडे गावात वाघ आला होता. वाघ आल्यानंतर तुम्ही कडी लावून घरात बसताल का चौकात जाऊन बसाल? सगळं गाव कडी लावून घरात बसलंय आणि एकच पठ्ठ्या चौकात जाऊन बसला होता. घरातले शोधत होते हे गेलंय कुठं? रानात, वनात, शेतात, उसात, हिरीव, इकडं तिकडं बांधा, सगळीकडे शोधलं, पण हे काय सापडेना. शेवटी कंटाळून घरातली सगळी मंडळी घराकडे निघाली आणि पठ्ठ्या चौकात बसलेला बघितला. म्हणले अहो सगळीकडे शोधलं तुम्हाला आणि तुम्ही चौकात बसलाय, तुम्हाला माहित आहे गावात वाघ आलाय? हे म्हणताय वाघ आलाय म्हणून तर मी चौकात बसलोय. ते म्हणले वाघ तुम्हाला खाईन. ते म्हणला खाईन? वाघानं मला खाल्लंच पाहिजे म्हणून तर मी चौकात बसलोय. ते म्हटले का? अरे म्हटले जेव्हा वाघ मला खाईन तेव्हा त्याच्या तोंडाला माणसाचं रक्त लागल, आणि एकदा का त्याला माणसाची चटक लागली मग तर ते आमच्या भावकीला खातंय का नाही. म्हटलं काय मनाचा मोठेपणा आहे हा. आणि इकडे ज्ञानोबाराय म्हणतात जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात. काय संतांचा विचार आहे हो. मला हेवा वाटतो. मला दोन वक्ते या जगात फार आवडतात, एक भगवान श्रीकृष्ण आणि दुसरे ज्ञानोबाराय. ज्ञानोबारायांनी ज्ञानेश ज्ञानेश्वरी सांगितली. ज्ञानोबाराय वक्ते आहेत. सच्चिदानंद बाबा लेखकू झाला. ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी सांगितली आणि सच्चिदानंद बाबांनी ती लिहिली. भगवान श्रीकृष्णाने गीता सांगितली. गीता कुठे सांगितली हो? कुठे सांगितली? कुरुक्षेत्रामध्ये. असं छान ऑडिटोरियम होतं का? कृष्णाला उभं राहायला डायस आहे, छान माईक आहे आणि सगळ्या कौरव पांडवांना सांगितलं आता तुम्ही शांत पद्धतीनं बसून घ्या आपापल्या चेअरवरती, ज्यांना जागा नाही ते वरती जाऊन बसा. आणि मग भगवान श्रीकृष्णानं गीता सांगायला सुरू केली. असं झालंय का? अरे भगवान श्रीकृष्ण गीता सांगतात कुरुक्षेत्रामध्ये, जिथे आत्ता शंख फुंकले जातील, जगातले सगळे महान योद्धे एकमेकांवर तुटून पडतील, मृत्यूचा असा तांडव उभा राहील, रक्ताचे पाट वाहतील. आणि अशा परिस्थितीमध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात अर्जुना ऐक मला काय म्हणायचं. काय अफाट सामर्थ्य असलं पाहिजे भगवान श्रीकृष्णाच्या वक्तृत्वाचं.
आणि या वक्तृत्वानं तुमच्या माझ्या मनावरती हजारो वर्ष गारूड घातलं. याचं कारण काय माहितीये? भगवान श्रीकृष्ण हे कर्माला प्राधान्य देतात. स्वतः रणांगणामध्ये उभे आहेत, स्वतः अर्जुनाच्या रथाचं सारथ्य करतात आणि म्हणून त्यांना अधिकार आहे सांगायचा, उठ अर्जुना, उचल शस्त्र, मी आहे तुझ्या सोबत, इथंच रथावरती तुझं सारथ्य करायला. तुम्ही एक कल्पना करा बरं, भगवान श्रीकृष्ण असे समुद्रामध्ये झोपलेले आहेत, लक्ष्मी माता पाय चेपतायत, वरतून शेष नाग अशी सावली धरून आहे आणि मग कृष्णानं म्हणावं, अर्जुना शस्त्र उचल बरं, बघ बरं ते युद्धाचं कसं काय करायचं ते. अर्जुन म्हटला असता, देवा तुम्ही झोपा, आपण जरा निवांत विचार करू युद्धावरती काय करायचं. भगवान श्रीकृष्ण स्वतः सारथ्य करतात आणि म्हणून त्यांच्या सांगण्याला ते महत्व प्रदान झालं आणि म्हणून हजारो वर्ष ती गीता तुम्हाला मला मार्ग दाखवू शकली. हे सामर्थ्य आहे वक्तृत्वातलं. आणि दुसरे वक्ते आहेत ज्ञानोबाराय. काय सामर्थ्य हो! ज्ञानोबारायांनी म्हणावं तर अवधान एकले दिजे, मग सर्व सुखासी पात्र होईजे, हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड आहे का. ज्ञानोबाराय म्हणतात, एकदा माझ्याकडे लक्ष देऊन बघा आणि हा मी प्रतिज्ञा घेऊन सांगतो, सगळी सुख तुमच्या दारात लोळण घेतील. काय कमालीचा आत्मविश्वास आहे. तुम्ही ज्ञानोबारायांचं साहित्य बघा, ज्ञानोबारायांची भाषा बघा, ज्ञानोबारायांचं बोलणं बघा, तुम्ही ज्ञानोबारायांचं पसायदान बघा, फक्त आणि फक्त प्रेम. जिथे मी तू पण नाहीच आहे, जिथे अहंकार नाहीये, जिथे फक्त आणि फक्त प्रेम आहे, हे साहित्य आहे साधू संतांचं. मला वाटतं ते साहित्य आपण अभ्यासायला हवं. ज्ञानोबारायांचं जे पसायदान आहे, पसायदानातला पहिला शब्द काय? पहिला शब्द आता. आता हा निर्वाणीचा शब्द आहे, आता हा निरोपाचा शब्द आहे. ज्ञानोबाराय शब्दानं पसायदानाची सुरुवात करू शकले असते. आता ऐवजी किंवा पण, परंतु, म्हणून, किंबहुना कोणताही शब्द वापरता आला असता. पण ज्ञानोबाराय पसायदानाची सुरुवात करताना पहिला शब्द वापरतात आता. आता का? आता हा निरोपाचा शब्द आहे. तुम्ही सगळे श्रोते कार्यक्रम संपल्यानंतर विठ्ठलरावांना भेटाल आणि जाताना म्हणाल आता येतो. आता हा निरोपाचा शब्द आहे. ज्ञानोबाराय जायला निघाले आणि मग ज्ञानोबारायांनी साकडं घातलं आता. बरं, आता पांडुरंगा म्हणू शकले असते, आता विठ्ठला म्हणू शकले असते, पण जात धर्म पंथ या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन जो कोणी या विश्वाचा रचनाकार आहे, माऊलींनी त्याला साकडं घातलं, आता विश्वात्मके देवे. काय मजा आहे. आणि पहिलं मागणं कुणासाठी मागतो आपण? तुम्हाला जर मागायची वेळ आली भगवंताकडं, तुम्ही कुणासाठी मागाल पहिलं? एकतर पहिलं आपलं आपल्यासाठी. फार जर मोठं मन असेल तर नवरा बायकोसाठी, बायको नवऱ्यासाठी, दोघं मिळून पोरांसाठी, फार फार तर मेवण्यासाठी.
मेहुणीसाठी. याच्या पलीकडे आपली मजल जात नाही. ज्ञानोबरायांना मागायची वेळ आली आणि ज्ञानोबाराय म्हटले जे खळांची व्यंकटी सांडो. ज्ञानोबाराय असंही म्हणू शकले असते, जे खल आहेत ते मरो. कारण इकडे भगवान श्रीकृष्ण सांगतात जे दुर्जन आहेत अर्जुना उचल शस्त्र आणि संहार कर यांचा. ज्ञानोबराई म्हणू शकले असते जे खल आहेत ते मरो, पण ज्ञानोबाराय मरो म्हणत नाहीत. ज्ञानोबाराय म्हणतात जे खळांची व्यंकटी सांडो. आणि पुढचा शब्द तर माऊली इतका गोड वापरलाय, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मिरती वाढो. सगळ्यांना आता तुळशीचं रोप दिलंय, त्या रोपाकडे बघून तुम्ही काय म्हणाल? वाढो. आणि रोप जर नसतं आणि नुसती मेंजरी जर त्यात टाकलेली असती तर तुम्ही काय म्हटले असते? रुजो. बी लावलं तर रुजो म्हणतात आणि रोप छोटा असेल तर वाढो म्हणतात. ज्ञानोबाराय म्हणू शकले असते तया सत्कर्मीरती वाढो रुजो, पण ज्ञानोबाराय रुजो म्हणत नाहीत. त्यांना माहित आहे वाईटातला वाईट माणूस जरी असला तरी त्याच्यामध्ये थोडी तरी सत्कर्माची वृत्ती शिल्लक आहे. आणि म्हणून ज्ञानोबाराय म्हटले तया सत्कर्मीरती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. मैत्र जीवांचे शे आत्ता तुम्ही मी फ्रेंडशिप डे साजरे करायला लागलो. ज्ञानोबाराय शेकडो वर्षापूर्वी म्हणतात मैत्र जीवांचे. काय काय संकल्पना आहे. मला वाटतं ह्या संकल्पना, हे प्रेम, हे प्रेम जोपर्यंत डोळ्यात आहे ना तोपर्यंतच आपण माणसं आहोत. रंगांमधली विविधता आम्ही समजू शकतो, वेगवेगळ्या रंगांमधली विविधता सर्वमान्य आहे. पण रंगांमध्ये आता विषमता आली, रंगांमध्ये आता क्रोध आला, रंगांमध्ये आता द्वेष आला, रंगांमध्ये आता संताप आला. आणि म्हणून सांगण्याची वेळ आली आहे, अवघा रंग एक आहे. हा संताप, हा क्रोध, हा आक्रोश, रंगा रंगांमधली विषमता, या सगळ्याला थोडंसं बाजूला ठेवता येईल का? माणूस म्हणून आम्ही एकमेकां जोपर्यंत डोळ्यात प्रेम आणि हृदयात वात्सल्य आहे तोपर्यंत आपण माणसं आहोत. ज्या दिवशी डोळ्यातलं प्रेम संपलं, हृदयातली हृदयातलं वात्सल्य संपलं, त्या दिवशी समजावं आता आपण माणूस उरलो नाही, आता आपण यंत्र होत चाललेलो आहोत. आपण माणूस आहोत हे एकमेकांना सांगण्याची वेळ आहे. मला वाटतं किती कमालीचे बदल होत चाललेत सगळ्या बाबतीमध्ये विषमता. मी ज्या गावात राहतो, माझ्या गावामध्ये साहेब एम एच चौदा पासिंगची गाडी आली होती. एम एच चौदा म्हणजे जरा बऱ्यापैकी सधन भाग आहे, एम I D सीमुळे वगैरे परिस्थिती बदलली. आणि गावाकडे एम एच चौदा पासिंगची गाडी आली आणि गाडीच्या ड्रायव्हरनं अशी काच खाली घेतली आणि एका लहान मुलाला विचारलं, पारगाव कुठे आहे? बरं, गाडी पारगावातच आहे हा.
पोरानं पोराला विचारलं पारगाव कुठे आहे? पोरगं म्हटलं पारगाव ना, हा दहा किलोमीटर पुढे जा वडगाव येत आहे, तिथं विचारा कोण पण सांगेल पारगाव. मी पळत गेलो, म्हटलं खोटं का सांगितलं? म्हणला एम एच चौदा आहे, काय कमी आहे? म्हटला जाऊ द्या पुढं, येतंय की परत मागं. साहेब, ही गरिबी आणि श्रीमंतीच्या संघर्षाची सुरुवात आहे. पुण्यामध्ये एका माथी फिरून रात्रीत पार्किंग मधल्या पन्नास गाड्या पेटून टाकल्या. पोलिसांनी विचारलं का पेटवल्या? म्हटलं आपल्याला घेता येत नाही, पेटून टाकल्या. काय करायचे ते करा म्हटलं. ही गरिबी आणि श्रीमंतीच्या संघर्षाची सुरुवात आहे. एक वेळ तुम्हाला दोन जातीतले वाद मिटवता येतील, दोन धर्मातले वाद मिटवता येतील, दोन गावातले वाद मिटवता येतील, दोन देशातले वाद मिटवता येतील, दोन बांधावरचे वाद मिटवता येतील, दोन राजकीय, तीन चार चार राजकीय पक्षातले वाद मिटवता येतील, मिटतात की. पण एकदा गरिबी आणि श्रीमंती जर सुरू झालं साहेब, ते कुणालाही परवडणार नाही. आणि म्हणून ही विषमता दूर करायची असेल तर आम्हाला डोळे विस्फारून जगाकडे बघावं लागेल, कधीतरी स्वतःच्या अंतर्मनात डोकावून बघावं लागेल. बदलांची सुरुवात आम्हाला आमच्यापासून करता येईल का, यासाठी साधू संतांच्या विचाराकडे आम्हाला घेऊन जावं लागेल. ज्ञानोबा तुकोबा, काय फरक आहे ज्ञानोबारायांच्यात आणि तुकोबारायांमध्ये? किंचितसा फरक आहे. ज्ञानोबारायांनी थोडंसं गोड सांगितलंय, कानात सांगितलं, बाबा असं नाही असं वाग, तसं नाही तसं वाग. साहेब ज्ञानोबाराय कानात सांगतात आणि तुकोबाराय कानाखाली लावून सांगतात, हे असं नाही असं. काय असेल ते एवढा थोडा साधा फरक आहे. मला वाटतं हे छोटे छोटे फरक समजावून घ्यावेत आणि येणाऱ्या पिढ्यांपर्यंत संतांचे विचार नेऊन पोहोचवता येतील का यासाठी प्रयत्न करावेत. कुठे भगवंत, कुठे परमेश्वर? ना मंदिर में, ना मस्जिद में, ना एकांत निवास में, ना मूरत में, ना तीर्थ में. कबीरांनी किती सुंदर सांगितलं, मोको कहा ढूंढे रे बंदे मैं हूं तेरे पास. मला कुठे कुठे शोधतोय तू, मी तुझ्यात आहे, मी तुझ्या जवळ आहे. फक्त तो विश्वास तुझ्याकडे असला पाहिजे. आणि दुर्दैवानं तो विश्वास आमचा उरलेला नाहीये. हा विश्वास येणाऱ्या पिढ्यांमध्ये निर्माण करायचा असेल तर मागे डोकावून बघावं लागेल तुकोबारायांच्या गाथेत आणि ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीमध्ये, सकळ संतांच्या चरित्रामध्ये, सकळ संतांच्या साहित्यामध्ये आम्हाला डोकावून बघावं लागेल की आम्हाला आमचा भगवंत, आम्हाला आमचा परमेश्वर कुठे सापडतो. पण हल्ली आम्हाला तो तो शोध, ते सगळं सगळं दाखवण्यासाठी करायचं. भक्ती परमार्थ हा मुळात दाखवण्याचा विषयच नाहीये, तो अनुभूतीचा विषय आहे. पण आम्हाला तो दाखवण्यामध्ये इंटरेस्ट आहे. मी तुम्हाला सगळ्यांना विचारतो, तुम्हाला आनंदी किती जणांना आनंदी राहायचंय बरं इथं बसलेल्यांपैकी? ज्यांना आनंदी राहायचंय त्यांनी अशा हातवर करायच्या, आणि ज्यांना कमी आनंदी राहायचंय त्यांनी असे असे. किती जणांना आनंदी राहायचंय? सगळ्यांना नाही, किती जणांना? शब्बास, घ्या हात खाली. सगळ्यांना आनंदी राहायचं. मी तुम्हाला दुसरा प्रश्न विचारतो, तुम्हाला आनंदी राहायचंय की तुम्ही आनंदी आहात हे जगाला दाखवायचंय?
आ खरं खरं सांगायचं, आनंदी ते फार सोपं आहे. माझा दावा आहे, बहुतांशी लोकांना आनंदी राहायचं नसतं. आपण आहोत हे जगाला दाखवायचं असतं. लाखो रुपये खर्च करून लोक परदेशात फिरायला जातात आणि तिथं जाऊन काहीच बघत नाही. त्याच्या डोक्यात एकच असतंय, फोटो काढताय, स्टेटसला ठेवताय. त्याला बघण्यात इंटरेस्ट नाहीये. आपण कुठे आहोत हे जगानं बघितलं पाहिजे. बरं, मी म्हणतो स्टेटस ठेवता येतं तर ठेवलंही पाहिजे. सुविधा आहे, मोबाईल आहे, का नाही ठेवायचं? स्टेटस ठेवलंच पाहिजे. पण खरं दुःख कधी माहितीये? ज्याच्यासाठी ठेवलं त्यानं जर बघितलं नाही ना, असं वाटतंय जगातलं सगळं दुःख आपल्या वाट्याला आलं. हल्ली परमार्थात पण ते सुरू केलं आहे. भक्ती विकती आमचा आमच्या अंतर्मनाचा विषय आहे, अंतर्मनाची कॅरेक्टरिस्टिक आहे, पण आम्हाला ते दाखवण्यासाठी. साधा एक तुम्हाला दृष्टांत सांगतो. एक महाराज रोज जपमाळ जपायचे आणि त्यांचे सेवेकरी, त्यांचे सगळे अनुयायी सेवेत असायचे महाराजांच्या. दूधवाला दूध द्यायला आला की त्यांचे शिष्य उठायचे, दूध घ्यायला जायचे, सगळी कामं त्या शिष्यांनी करायची. इथं अनेक महिला उपस्थित आहेत. मला सांगा, दूधवाला जर तुमच्याकडे दूध द्यायला आला, तुमचं लक्ष कशाकडे असतंय? दुधाच्या मापाकडे असतंय. ते पण लक्ष तुमचं पहिल्या मापाकडे नसतं, त्याच्यानंतर ते वरतून एक फुकटची धार ओततो. आपलं लक्ष त्या दुसऱ्या धारेकडे असतंय, त्यानं ती ओतली का? महाराजांचा शिष्य दूध द्यायला गेला, दूधवाल्यानं कधीच दुसरी जी धार आहे स्वखुशीनं ओतायची ती कधीच त्या दूधवाल्यानं ओतली नाही. महाराजांना वाटायचं की सगळे दूधवाले एक वरतून एक धार ओततात, हा कधीच ओतत नाही. महाराज असे बसलेले होते. एक दिवशी महाराज स्वतःच दूध घ्यायला उठले. दूधवाल्यानं काटोकाट माप दिलं, पण दुसरी धार काय ओतली नाही. तेवढ्यात एक लहान पोरग तिकडून आलं आणि ही दूध द्यायला यायची ती गवळण होती, तिचं नाव होतं चंद्रा. आणि ही चंद्रा जेव्हा दूध द्यायला लागली, महाराजांचं लक्ष होतं फक्त पहिलं माप ओतलंय, दुसरं माप काय ओतलं नाही. लहान पोरगं आलं आणि त्या लहान पोरांना हाक मारली, मावशी जरा दूध देशील? मावशी म्हणल्यावर चंद्रा म्हटली, एक काम कर, जा गडवा घेऊन ये. पोरग गडवा घेऊन आलं, गडवा भरून दूध दिलं, पार सांडेपर्यंत गडवा भरला. पोरग घरी निघालं, अरे घरी घेऊन जायचंय, थांब हे पिऊन घे, तुला घरी न्यायला दुसरं देते. पोरानं गडवा भर दूध पिलं, घरी न्यायला दूध दिलं. मग मात्र महाराज म्हटले, चंद्रा मी तुला पैसे देतो, त्या बदल्यात तुम्हाला दूध देते, कधी टिपकाभर दूध जास्त घातलं नाही. आणि आज या पोरानं मावशी तुला हाक काय मारली, त्याला प्यायला वेगळं, घरी न्यायला वेगळं. अडाणी चंद्रा महाराजांना म्हणली, महाराज पैसे घेणं आणि त्या बदल्यात दूध देणं हा व्यवहार झाला, आणि त्या लेकरानं मला मावशी म्हणून हाक मारणं हे प्रेम आहे.
मोजमाप व्यवहारात असतं, प्रेमात नाही. आणि हो महाराज, तुम्ही तर परमेश्वराचं नाव सुद्धा मोजून घेता, रामकृष्ण हरी एक. आता तर मशीन आलेत आणि एवढं करून परत बॅनर लावायचं असतं, एक कोटी राम नामाचा जप. सांगायचंय कुणाला? हे दाखवण्यासाठी जेव्हा करतो तेव्हा रंग एक होऊ शकत नाही. सोयराबाई महाराजांनी मेख मारून ठेवली, अवघा रंग एक होईल, पण कधी मी तू पण गेले वाया. हा अहंकार ज्या दिवशी गेला त्या दिवशी समजायचं सगळे रंग आता एक होऊन गेले आणि जगणं सुंदर होऊन गेलं.